11 वर्ष दिलीत भरभरून साथ, म्हणून आम्ही करतो तुमचा सन्मान, कारण तुमचा आमच्यावरील विश्वास हाच आमचा अभिमान. आपले ऋण व्यक्त करत तुमच्यासाठी नेहमीच आम्ही आहोत सज्ज. आम्ही आहोत सी 24 तास न्यूज नेटवर्क. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 11व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राहुरी मोबाईल रिटेलर असोसिएशन, राहुरी. माननीय अख्तर कादरी, माननीय गणेश कुंभकर्ण, माननीय गणेश देवतरसे, माननीय देवेंद्र जाधव, माननीय पियुष चोरडिया, माननीय योगेश राका, माननीय ओंकार दरक, माननीय आशिष बोरा, माननीय मोहसिन भाई, माननीय अर्शद भाई, माननीय प्रताप जाधव, माननीय तेजस लुक्कड, माननीय आसिफ भाई, माननीय आरिफ भाई, माननीय अतिश लांबे, तसेच माननीय प्रशांत घाडगे, माननीय अमोल थोरात, माननीय संजय कुलकर्णी, माननीय राहुल साळुंके, माननीय गौरव महाले, माननीय दादासाहेब येवले. राहुरी मोबाईल रिटेलर असोसिएशन, राहुरी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.